भावाशी मुंबई घेतय.
काय सांगतो मेल्या, मुंबईत काय येतं?
अरे मुंबईतला आपल्या कोकणी माणसाचं जागृत स्थान खायचा.
भांडूप.
ए मी भांडुपला येल्यावर माका थोडासा गाईड करा.
मेल्या आधी ये तरी.
चल येतोय मी. भावाशी, अरे भांडूपमध्ये खोलीचा भाडा किती आहे?
ह्या बघ, डोंगरात गेलंस की भाडा कमी आणि स्टेशन जवळ गेलं की भाडा डबल.
आणि खोलीत ह्या असतात तर
भाडा टिबल.
ए भावाशी, मला सार्वजनिकच बरा.
हा घे मावशे बरा मा, घ्या त्या बरा मा, गुडघे बिडगे बरे आहेत ना?
हम्म? तुझी मावशीने आता ह्या चाळीत राहतात
नाही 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 हे बघ, आता तू चाळीत राहावा केलंस, चाळीत राहताना एखादी मावशी आणि एखादी आत्या असा काच होईल.
कित्याक?
ह्या बघ कसा तू एकटो हस ना, मग हे बुधवार शुक्रवार रविवार इलो की ह्यांच्याकडून माशाची नाही तर मटणाची वाटी गावता.
हम्म. हा? अरे खाली या.
मेले आज मंगळवारा.
हा
हा चल.
बरा चाललं, रिक्षा गावली.
अरे
ए, अरे, अरे, काय झाला स्टेशनला?
भावाशी खय जातोस? ह्या बघ, स्टेशनला जाऊ आणि स्टेशनवरून येऊ, पब्लिक ट्रान्सपोर्टचा वापर करायचो नाही.
कित्याक?
अरे भांडुपला एवढा ट्रॅफिक असताना की दादरवरून भांडुपला येऊक अर्ध तास लागता आणि भांडूपवरून टेंबीपाड्याक येऊक दीड तास लागता.
काय सांगत मग मी वन टू वन टू करत येत या वन या टू समजा टू.
हम्म वन टू वन टू म्हणजे चल तू.
भावाशी, भांडूपमध्ये नवीन टर्फ बांधलं, खेळू जाऊया.
हम्म भावाशी त्या टर्फ मध्ये ना बाहेरची पोरं खेळू जातात, भांडूपची पोरं नाही जाणार.
मग भांडूपची पोरा खय जातात.
ता बघ.
तलाव.
हा चल जाऊया.
भावाशी, कोकणात जाऊचा पण बॉस सुट्टी देत नाही.
कोकणात जाऊचा बॉस सुट्टी देणार नाही.
हम्म.
आमच्या वांगडा जर असा झाला तर आम्ही काय करतो माहितीये?
काय?
हात जोडून फक्त होय महाराजा म्हणतो. होय महाराजा.
होय महाराजा. आईला कोकणात लाव.
भावाशी कोकणात नाही, आपण भांडूपच्या जंगलात इलो.
काय सांगत?
हा अरे आमका कोकणात जाऊक नाही गावला ना तर आम्ही भांडूपच्या जंगलातच येतो.
भारी.
हा आता झाला ना बघून, लवकर कर नाही तर वाघ येतलो.
काय सांगतो
अरे वाघ म्हणजे इकडच्या सिक्युरिटी गार्डचा आडनाव वाघ, हा खरोखरचा वाघ पण येता.
मग मारान दे. अरे पळ मेला.
अरे पळूची गरज नाही, हा फक्त होय महाराजा म्हणायचा. होय महाराजा. हम्म हम्म अरे खय गेलो, जंगलात हरवलो की काय? अरे यार. भावाशी कसं वाटलं आमचा भांडूप?
खरंच भारी. अरे राहण्याचो, खाण्याचो, पिण्याचो, लाईटीचो प्रॉब्लेम सुद्धा नाही या.
हम्म
एवढाच काय, सगळा जवळ. शाळा म्हण, हॉस्पिटल म्हण, मच्छी मार्केट पण जवळ आणि आपला कोकण तर आहेच असा.
<laughs>
एवढाच काय, सेंटर, वेस्टर्न हार्बर ह्या सगळा जवळ आणि मेट्रो तर बाजूक तयार होता.
हा
आणखी काय वाया रे.
पण भावाशी वेळीच जर भांडूपमधून निघालस तर ठीक, नाही तर एकदा का भांडूपची सवय लागली तर उद्या कोणी लाखो रुपये तरी तुका दिले ना तरी तू भांडूपमधून पाय नाही काढूचस.
खरा रे.